त्या बाईला बोलायला पण मोकळं रान झालं का? तुम्ही संविधानाचा जप करता, पुरुषांना जेवढा अधिकार आहे तेवढा स्त्रियांना अधिकार आहे, स्त्रियांना जेवढा अधिकार आहे तेवढा पुरुषांना अधिकार आहे. त्या शेतकऱ्याचा विषय समजून घेताना शेतकऱ्यांना दमदाटी करतात आणि राज्यात ज्या आपण जातो तिथं आपण खातोय त्या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कोण आहेत हे साधं जर त्या बाईला माहीत नसेल तर अर्थातच तिची निवड प्रक्रिया पूर्णपणे चुकलेली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आरोप करणाऱ्यांना त्यातलं शेंडा बुडूक काहीच माहीत नाही. उलट त्या महिला अधिकाऱ्याच्या कागदपत्रांची रा केंद्रीय लोकसेवा आयोगाने तपासणी केली पाहिजे की एखादी I P S दर्जाची महिला Anjana Krishna नावाच्या त्या शेतकऱ्याचा विषय समजून घेताना शेतकऱ्यांना दमदाटी करतात, त्यांचे बॉडीगार्ड शेतकऱ्यांवर पिस्टन रोखतात आणि अशा वेळेस अजितदादा जर त्यात हस्तक्षेप करत असतील तर हीच बै हीच महिला मगरुरीने तुम्ही कोण आहात असं विचारत असेल आणि राज्यात ज्या आपण जातो तिथं आपण खातोय त्या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कोण आहेत हे साधं जर त्या बाईला माहीत नसेल तर अर्थातच तिची निवड प्रक्रिया पूर्णपणे चुकलेली आहे असा आम्हाला संशय आहे. ज्याप्रमाणे पूजा खेडकर ह्या अधिकाऱ्यांनी स्वतः यू पी एस सीला अनेकदा चकवा देऊन आयता लाभ लाटला होता, त्याच धर्तीवर Anjana Krishna यांनी तो लाभ लाटला असावा असा आम्हाला संशय असल्यामुळे मी स्वतः केंद्रीय आयोगाला म्हणजे केंद्रीय दाखवा लोकसेवा आयोगाला स्वतः पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये Anjana Krishna नावाच्या अधिकाऱ्याच्या सगळ्या डॉक्युमेंटची फेर तपासणी करा, हिच्या ह्या मॅडमची निवड प्रक्रिया कशी आहे ते एकंदरीत तिच्या वर्तनावरून लक्षात येते. आम्हाला शंका आहे आणि आम्हाला विश्वास आहे की लवकरात लवकर कागदपत्र भेटतील आणि जर पूजा खेडकरसारखं हे प्रकरण असेल तर त्याचा परिणाम त्या मॅडमला भोगावा लागेल.
विरोधक टीका करतात.
विरोधकांना आता आयतं कोलीत भेटलेलं आहे, विरोधकांनी याची पूर्ण माहिती घेतलेली नाही, नेमकी परिस्थिती काय होती. आता उबाठा गटाची एक कोणीतरी आहे प्रवक्ता, त्या बाई तर सुसाट सुटतात, एक स्वयंघोषित समाजसेविका आहेत, त्या बाईला बोलायला पण मोकळं रान झालं का? तुम्ही संविधानाचा जप करता, पुरुषांना जेवढा अधिकार आहे तेवढा स्त्रियांना अधिकार आहे, स्त्रियांना जेवढा अधिकार आहे तेवढा पुरुषांना अधिकार आहे. म्हणजे एखादी स्त्री राज्याच्या एका प्रमुखाच्या बद्दल अशा पद्धतीनं अपशब्दासारखी वावरत असेल तर ती बरोबर, आणि जर राज्याच्या प्रमुखांनी एवढंच विचारलं असेल की तुम्ही महाराष्ट्रात राहता, तुम्हाला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री माहीत नाही की आप मुझे जानते नाही क्या, तर मग ते चुकलं. मग अशा प्रकारे दुतोंडी भाषा करणाऱ्या विरोधकांना आमच्या पक्षाच्या महिला प्रवक्त्या योग्य त्या उत्तर देत आहेत. आम्हाला काही मर्यादा आहेत, आमच्या पक्षाचे संस्कार आहेत. जर ते कोणी पुरुष अधिकारी असता तर त्याला आम्ही Amol Mitkari स्टाईलने उत्तर दिलं असतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.